श्री स्वामी समर्थ भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला भोलेनाथांचा एक शक्तिशाली आणि प्रभावी मंत्र सांगणार आहोत. हा मंत्र 108 वेळा श्रवण केल्याने तुमच्या जीवनातील सर्व अडचणी व समस्या दूर होतील. तुमच्या आर्थिक अडचणी संपतील, कारण हा मंत्र खूप शक्तिशाली आणि चमत्कारी आहे. भक्तांनो, तुमच्याकडे पैशाची कमतरता असेल, पैसा टिकत नसेल तर तुमचा व्यवसाय बंद आहे, तुम्हाला मार्ग मिळत नाही, तुमच्या मेहनतीला यश येत नाही, तुम्हाला स्वतः काहीतरी मोठे स्वप्न पूर्ण करायचे आहे पण तुमची इच्छा पूर्ण होत नाही आणि तुमची कामे अपूर्णच राहतात, नोकरीसाठी प्रयत्न करता पण त्यात यशस्वी होत नाही, तर मग आता अजिबात काळजी करू नका. भोलेनाथांचा हा चमत्कारी मंत्र तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. तर आता मंत्र मोठ्या भक्तिभावाने श्रवण करा. आपली सर्व कामे भोलेनाथ पूर्ण करणार या आशेने श्रवण करा. भोलेनाथांची ही मंत्र सेवा करून तुम्ही त्यांना प्रसन्न करून घ्या. भोलेनाथ हे लवकरच प्रसन्न होतात प्रत्येक सेवेने. तुम्ही फक्त आज त्यांची ही मंत्र सेवा करा, त्याने भोलेनाथ तुमच्यावर लवकरच प्रसन्न होतील आणि तुमची मनोचित इच्छा पूर्ण करतील. भक्तांनो, तुम्ही खूप कष्ट केले तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी, खूप प्रयत्न करता पण मार्ग मिळत नाही, पैसा मिळत नाही, सदैव पैशाच्या चिंतेत असता. हा मंत्र श्रवण केल्यावर तुमच्या सर्व अडचणी नष्ट होणार आहेत. फक्त तुम्ही शेवटपर्यंत हा मंत्र 108 वेळा श्रवण करा, तरच तुम्हाला तुमची इच्छा पूर्ण करता येईल. या मंत्राने तुम्ही लवकरच श्रीमंत व्हाल. भोलेनाथांवर श्रद्धा असेल तर नक्कीच तुम्ही हा मंत्र 108 वेळा श्रवण करा. हा मंत्र ऐकताना तुमचे मन प्रसन्न होईल, तुमच्यातील नकारात्मकता नष्ट होईल. हा मंत्र श्रवण करताना भोलेनाथांचे आशीर्वाद मिळतील व आपली इच्छा लवकरच पूर्ण होईल. पहिल्यांदा मलाही असेच वाटायचे की मंत्राचा काही उपयोग होत नाही, याने फक्त वेळ वाया जातो, काहीच होत नाही. पण मनापासून व श्रद्धेने श्रवण केल्यावर माझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण झाली. मला आता हे समजले आहे की देवांचे मंत्र हे शक्तिशाली आणि प्रभावी असतात. हे मंत्र श्रवण केल्याने आपल्याला फायदा होतो. त्यासाठी मंत्र हा 108 वेळा श्रवण करावा. मंत्र श्रवण करताना मध्येच सोडू नका, कारण महादेवांचा अनादर केल्यासारखा होईल. चला तर मंत्राला सुरुवात करूया. श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं।
श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं। श्री शिवाय नमस्तुभ्यं।
श्री शिवाय नमस्तुभ्यं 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं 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 श्री शिवाय नमस्तुभ्यं।
श्री शिवाय नमस्तुभ्यं, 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 श्री।